इथं आहे ना, तुम्ही काहीच बोलू नका, मी बरोबर मॅनेज करतो. बरं का?
बर बर.
हम्म?
हा.
कसं तुम्ही बोलले मग हा?
हम्म.
नमस्कार.
या. नमस्कार नमस्कार. कुठं दिंडीला चालले काय?
नाही नाही.
त्या काय घंटा लागेल? हा हा, दर्शन घेतलं का?
ये त्यांनी लावला तो. दिंडी लागली होती मध्ये ना त्यांनी.
असं दर्शन घेतलं, डायरेक्ट इकडे आले.
हा, दर्शन घेतलं. हा.
<laughs> बरोबर.
बाबूराव इड तुम्हीच ना?
हा, बाबरा मीच स्वतः. हो,
बरं आहे, मजेत?
एकदम मजेत. हो, चालू आहे आपलं धंदा पाणी व्यवस्थित आहे.
हा. हा, काय झालं बरं?
आता इकडं लॉजिंग बनवली.
भारी.
हम्म. काय दोन आणल्या काय आज?
बरं मग. ओ म्हणजे
हे कोण आहे
अहो तसं नाही काही.
मग?
आम्ही कंपनीच्या कामाला होतो, आमच्या सोबत काम करतात.
हा का?
हं.
ते म्हणलं एकटा माणूस आणि दोन बाया का आला?
नाही नाही.
<laughs> तोलवतील का?
तर त्या या गोष्टी आपण सोडून दिल्या.
हा का?
हा.
का बस
हे आमचे मॅडम आहे.
माझ्या आला तिकडे सापडला होता तुम्हाला.
कुठं कुठं?
हा, एका हॉटेलला
हा, ते जेवायला गेलो होतो आम्ही.
जेवायला गेलता काय?
हा. हे आमचे मॅडम आहे, त्यांना एक रात्रभर साठी रूम लागत.
हा, तुमच्या बरोबर
माझ्या बरोबर नाही, मी तर राहिली इकडेच आहे ना.
मग म्हणजे फक्त त्या राहणार आहे का?
मग हा, त्या राहणार रात्रभर.
फक्त त्याच तू नाही ना?
नाही, म्हणजे जोडी राहील ना मी त्यांना जोडी.
काय आला परमिशन असं राहते, त्या दोन लेडीज आहे त्याला सेपरेट रूम राहील आणि तुला सेपरेट रूम राहील.
हं. हा.
तिघाली तिघाली एकत्र नाही राहणार.
नाही नाही नाही, त्यांना बी वाटत, त्यांना एक माणूस लागतो जोडी.
नाही नाही नाही. का काय आला?
झोपायला जोडी.
नाही, नियम नाही तसं नाही आता.
मा नियम आहे.
नाही, तो नियम असेल तिकडे बाजरीच आहे मग. काय तिकडे बाजरीत मकात होय झोपायला, आणि मग त्याला काय करायचं मग?
हा, काय चाल रात्रीच आणि एखाद्या बिबट्याला खाऊन घेतलं मग.
मग तो तो सांभाळायचा ना मग.
बरं जाऊ द्या बाबराव, तुमचं राहू द्या, मा राहू द्या.
हा काय?
बोल ना.
हा,
हा, तर तुमचं राहू द्या, मा राहू द्या. आणि आपण काय करू, यांचं रूम लागत मॅनेज करू.
ओ इकडे आहे ना, अशी इकडे आहे ना जवळ. तुम्ही लय लांब उभे राहिले हो. कुठून आले?
हा, ते आता त्यांचं बोलणं चालू ना.
कुठले कुठले तुम्ही?
हे जलवा, ही जलवा, ही ठकूबाई.
आम्ही पुण्याचे.
कुठली तू?
ठकूबाई माहित नाही का तुम्हाला?
पुण्याचे पुण्याचे.
नाही.
शिरपतरावची गर्लफ्रेंड.
पुण्याचे.
हा, पुण्याच्याच आहे का दोघी पण?
पुण्या पुणा.
हा.
अरे चांगले मॉडेल आहे रे.
शिरपतरावची
शिरपतरावचे काय
ती ठकूबाई पुण्याला गेली ना, आता राहिली.
ती टाकी काय?
हा, ती टकी तुम्ही ओळखलं नाही का?
ओळखलं तुम्ही.
पाथा
हा, मग ती ओळखते तुम्हाला.
तिथं शिरप्याचं तर लय वखत व्हायला होतं.
काय?
ठकीचं शिरप्याचं.
ते बोलणं चाललं ना तर काय तुमचं नाचायचं.
हा हा, ते हा नसायचं.
हा, आणि ही जलवा.
ही जालो पुण्याचे का?
नाही नाही, येते ती आपल्या पुण्याला राहायला गेली ती आता.
हं? आता गेल्या काय?
हा, तिकडे कंपनीत कामाला आहे ना, त्यांच्या कंपनीचं काम आहे इकडं मुसळगावला, तर ते कंपनीत आली होती.
हा, काय तयार होतं त्यांचं? कंपनीत काय तयार होतं तुमचं?
ते कपडे तयार होतात ना.
बिगर साबणाचे?
नाही नाही,
ड्रेस बीस ड्रेस,
हा, नवीन.
नवीन तयार होते.
साड्या. हा, नवीन कपडे तयार होतात.
हा, बरं हे बघा, तुम्हाला दोघीला रूम भेटेल, तुला सेपरेट भेटेल. हा, द्या आधार
हा.
ती फुग्याची कंपनी सोडली वाटतं.
कार्ड.
हा, ते सोड.
द्या आधार कार्ड जसं.
पहिले फुग्याच्या कंपनीत होती ते.
कोणाचे?
फुगे बनवायचे.
हा, माहिती ते मोठे होते ते.
मोठे एवढे फुगे.
हम्म.
आता नाही करत.
सोडले का ते?
लय क्वालिटी फुगे.
हा.
तिकडे काय पगार कमी होता काय?
हा, आता इकडं कपड्याच्या काय याच्यात
तुम्हाला लागत आहे
काय
लागलं ना तिथं चांगली.
फुगे?
नाही.
नाही.
ते आणणार बरोबर आणतं जास्त त्याला.
म्हणजे कोणते फुगे?
मी ठेवीत नाही.
तुम्ही कोणते फुगे म्हणते?
तुम्ही कोणते म्हणते?
मी ते मोठे फुगे नाही का जात राहत.
आणि ते काय रे, इकडे लहान पोरं खेळायला.
नाही नाही, बड्डेला लागत आहे ना.
हा, ते बड्डे आता नाही मावाला.
मग त्याच तुम्हाला कोणत्या फुग्यात वाटली?
मला वाटतं ते नाही का.
नाही नाही नाही, चांगले फुगे नाही का ते मोठाले, त्या त्या फुग्याचं
अहो, ते बड्डेला वापरतात ना, बड्डेला.
ते फुगे ते
म्हणतो मी. हा
हा,
असे.
हा.
प्रोग्राम साठी वापरतात.
मी म्हटलं हे असे.
नाही नाही
हे कोणते फुगे?
ते तिचे नाही का राहते.
नाही नाही, ते त्यांचे वेगळे फुगे राहतात.
हा.
कंपनी वेगळे राहतात नाही असं. हं.
त्यांचे ते लय मोठाले होते.
अच्छा. हा हा.
हा हा.
लांब आहे ते, लांब आहे. हवा.
ते भेटतंय का रूमचं बघा ना.
हा, रूम भेटेल, रूम भेटेल.
रूमचं पहा,
आहे ना.
रूम भेटेल, रूम भेटेल, रूमचं नाही काय टेन्शन.
रूमचं मेन.
हम्म.
तुम्हाला दोघीला सेपरेट, दोघीला एक रूम भेटेल, याला एक भेटेल.
नाही नाही, त्यांना
का बरं असं?
अलग अलग चार्ज लागेल ना त्याला मग.
बरोबर. हा.
हा, आम्हाला
अहो पण मी काय करू, त्याला नियम आहे तसा.
अहो पण आम्हाला चर्चा करायची आहे तिघांना.
कंपनी देत नाही ना तेवढं. आम्हाला आता कामाविषयी बोलायचं आहे सगळं.
बरं बघा, तुम्हाला तिघाला एकत्र देतो, तुमचे तिघांचे आधार कार्ड आहे का?
हा.
आधार कार्डचं काय गरज माहिती?
हा, आज चालतं का राव?
मग ओळख आहे ना आपली.
मग ओळख काय, मग काय करायचं? तो या दोन कुठून आणले मला काय माहिती पुरावा.
आणि त्यांचे भेटेल ना आधार कार्ड.
का मग आणि तो काय, तो तर आपले त्याचे गळे, मग काय करायचे?
हा, मी काय काय दाबील?
हा, त्याचं काय सांगता येतं मग? असं चालतं का भाऊ?
मला दाबायचे असेल तर मी पाय दाबील त्यांचे, गळ नाही दाबणार.
तो काम झालं तुझा जाशील पर. नाही नाही, तो काम झालं, तो काम झालं तू जाशील रात्र रात्र निघून. मी मी मग कोणाच्या मावाल्या कोणाच्या?
हा, काय मारील मुस्कटच बाबू. अहो म्हणजे नाही
हा,
कोणाच तुम्ही माझ्या
नीट बोला जा. बरं मी काय ते इड आहे ना आतापर्यंत लॉजिकला आहे ना, लय खून खून खाना झाले, त्याच्यामुळे आता काय सरकार नाही. बाबा मा काय खरं नाही आता.
म्हणजे
मी जाणार आहे लवकर, आवरा टपक्यात.
कुठं?
मला करू द्या, जाऊ दे लवकर.
अरे मरायला टाकला आता खोकुरायला तरी करीतो का?
अरे भाऊ आता वर गेलो का परत येणार का मी खाली?
येशील ना परत कोणाला कोणाला तिकडं करावं ना वर गेल्या.
कस काय येणार? नाही येणार. अरे वर का जागा आहे का? लय हानत्या वर, लय हानत्या.
काय कर म्हणजे तुला कन्फर्म तू नरकात जाणार आहे बा.
नाही नाही,
तू तर म्हणतो आणते
देवाच्या दारी.
देव काय आणत तुला?
मग बरं मी काय आणतोय, तू आधार कार्ड दे.
आधार कार्ड आहे ना माझ्याकडे
हा, कारण काय माहिती भाऊ, सरकारनं नियम लय कडक केले आता, प्रत्येकाचे कंपल्सरी आधार कार्ड.
ती.
हे काय हे काय टाकले काय?
हा
हा, हे तावलं जर घाल घाल किती पटकन. हे बाई काढ तावल चल.
काय तोल म्हणजे काय?
अरे पण ते काय माहिती टाक ना.
तू असं पोराला जसं पाय काही दुसरं आहे का?
ए दाखव का तावलं, काढ चल.
आमचं ते
हे मोबाईल मध्ये.
हा, याच्यात आहे का तावलं?
ऑनलाईन करून हा,
हा
हा, मोबाईल मध्ये.
ऑनलाईन आहे, दोघींचे आहे ते.
हा, तावलं ऑनलाईन धर.
हा.
तावलं का ते काढ ना तावलं.
दोघींचे आहे ना ते.
हा, तिचं
तुम तिचं बी
अरे
याच्यातच आहे पा.
येईल का दुसरं?
याच्यातच आहे.
हा,
तिचं याच्यातच.
हा,
याच्यात आहे का?
हा, दोघींच
हा, हाय हाय
संगतीच काम करतो ना.
याच्यात.
ये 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 तिसरं मग
हाय हाय. बरं हा, हे बाय बाड दिवस लागत
हा हा. रात्र.
रात्रभर.
फक्त.
हा
मग 5,000 रुपये लागेल
कशाच
बाई.
पाच.
मधलं राहायचं.
लॉजिंग आहे नाही?
हम लॉजिंग आहे ना.
मग काय एवढं?
मग तीन आदमी ना.
अरे मग तू 250, 250, 250.
हा, ते का काय रस्त्यावर मकाच घुसायचं काय?
मग ही नाही का बाजरी?
भाऊ राखान बस बाहेर अन तुला 250 देतो.
ही बाजरी शेजारी नाही.
मग जाय बाजरीमध्ये मग वय.
काय झालं?
मग तू झोपायचं का?
मी बोललो ना बिबट्या राहते.
मग बिबट्या राहते, मग इकडे 5000 घाल मग.
नाही, थोडं कमी कर.
लयच होते हो.
लय होते मग तुम्हाला माझ्या आजा करायच्या, मग पैसा काल पाहते.
या ते खाली
अहो माझ्या आजा नाही करायची आम्ही काम आहे.
अहो, माझ्या मी काय म्हणतो ऐका ना.
दाखवू की
नाही, दाखल पाहिले ना?
हा, दाखवलं.
अहो पाहिले एकदा.
नाही, ये माझ हं?
त्याच पाहिलं, दाखवलं त्यांनी मला.
ID card.
दाखवलं.
हा, आधार हा, पाहिलं, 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 पाहिलं.
आधार कार्ड आणि ते बघितलं ना त्यांनी. हा.
त्यांनी दाखवलं तेव्हा तू कुठं पाहत होता?
नाही, मी माझं दाखवतो.
अरे तो पाहून झाला, त्याने दाखवलं मला त्यांचं.
हा, मला लय वेळेस पाहिले.
काय?
आधार कार्ड.
हा. बरं मी काय म्हणतो, भाडं 5000 रुपये, तुम्ही तिघे एकत्र आहे म्हणून.
कशाचं?
आणि तिकडे मास
लय होतो हो भाडं एवढं.
अहो, अहो, मी AC नाही वापरत.
आम्हाला कंपनी भाडं देणार आहे.
बरं, तुम्हाला भाडं कमी लागते भाडं कमी लागते का?
हा.
पण 1000 कमी करतो. तिकडे मास हजार कॉट आहे, मी तिकडे झोपणार आहे, चालेल ना मग?
तुम्ही खाली झोपा ना मग.
नाही ना, मला सेपरेट कॉट आहे ना.
नाही.
म्हणजे त्याच रूम मध्ये.
फॅन आहे फॅन आहे का तिकडे?
हा, त्याच रूम मध्ये. म्हणजे पॅक राहते ना सगळे.
हा.
हे दुसरे सगळे कस्टमर येईल राहत्या.
मग एवढं भाडं घेऊन ते आपल्याच रूम मध्ये राहणार.
हा, मग.
कस्टमर रात्रीच नाही येणार.
हा, आणि मग फुल हाऊस होत.
पण हे बाय प्रोफेशनल बरं.
असं द्या ना, तुम्ही फक्त काय करा, बाहेर जरा लावून घ्या आणि मधला मोकळा राहू द्या आणि पाठीमागच्या खिडक्या मोकळा राहू द्या.
नाही, पण तुमचे लोक येतील.
नाही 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 ते तुम्हाला डिस्टर्ब नाही करणार नाही.
आमच्या बाहेर काही आणि ते म्हणतील मला ही लागेल.
नाही वाय, कसं काय बोलते तुम्ही?
काय भरोसा तुमचा?
त्या का काय रूम ठेवले काय मी?
म्हणूनच म्हणलं ते professional लोक आहे असं.
तुम्ही आणलाय ना तुमच्या बाया तुम्ही आणल्या तुमच्या बाया तुमच्या रूम मध्ये.
हा, ठीक आहे, मग काय अडचण, सेफ्टी पाहिजे.
हा.
ते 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 पण राहणार आहे ना.
हा, मग मी राहणार आहे ना.
रूम मध्ये.
नाही, ते क्वार्टर झोपत आहे गोठ्यामध्ये त्यांच्या.
नाही नाही, गोट्यात नाही हो.
गोट्यात नाही, आपल्याला जे रूम देणार त्याच्यातच झोपणार आणि पैसे आपल्याकडून घेणार.
तिथेच room मध्ये मावाला. त्याच्यातच, हा. नाही, 1000 कमी केले ना मग.
हा. अजून करा 1000 कमी.
बरं 500 कमी द्या आता, चला चला चला.
मग तुमचे राहू द्या, अजून 500 कमी.
नाही नाही बरोबर. हा, अजून 500 कमी.
बरं तीनच द्या आता, चला जा जा.
हा.
आता नका पाहू आता लय.
नाही, तीन नको, दोन पर्यंत.
म्हणजे तो होईल माय होईल बाबा काय ऍडजस्ट.
काय हा.
दादाचा टाइम आहे ना भाऊ मावाला, आज काय करतो मग?
मग काय करायचं?
काय करा जा ना म्हणजे तुम्ही.
नाही मग
वरल्या खिडक्या आहे ना मोकळ्या राहू द्या. हवंय काय आता दोन. अरे काय परवडतं का सांग बरं, तू रात्रभर किती मजा करणार आहे?
म्हणजे?
अरे एसी ते फॅन ते चालू मला मीटर.
अहो आमची मीटिंग आहे, आम्हाला कामाविषयी बातचीत करायची आहे.
अहो, माझ्या म्हणजे आमची meeting आहे. हा.
कंपनीचे ते असताना काम करायचं.
यांचा गैरसमजच होतो लॉजिंगला.
मग तुमच्या रात्रभर मिटिंग चालणार का?
हा.
लॉजिंगला म्हणजे आम्ही
आम्हाला बोलायचंय, मीटिंग वरती डिस्कस करायचंय, त्याच्यासाठी आलोय आम्ही.
हा काय? मग मी ऐकेल.
माल येतं, मटेरियल येतं, त्याचं काय करायचं,
मग मी ऐकेल तुमची meeting.
हा, त्याची Details द्यायची.
हा.
लिहावं लागत.
मी ऐकेल तुमची मिटिंग.
लिहायची आहे.
हो चालेल चालेल.
हा.
बरं दोनच द्या आता, चला, जा, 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 जा.
हा.
2000 द्या, मी ऐकेल तुमची रात्रभर.
चालेल.
हा.
1000 आता घ्या, 1000.
बरं नंतर हा.
हा.
मारा या हजार.
नाही, आता 500 आहे त्यांच्याकडे.
हा, फोन पे
काय? नाही मग मग 1500 का?
आता 500.
उद्या जातात.
जाताना देतो ना.
जाताना द्या बरं का मग.
हा.
मारा मग.
हा.
250 आता मारा आणि 250 थोड्या वेळाने मारा.
मध्ये गेलं.
हा.
बरं चालेल.
बरं 250 आता मारा.
आले का?
आणि ते मी काय म्हणतोय, त्यांच्या एक अडचण आहे.
काय?
100 आता देतील,
250 मारले ना आता.
150 मी देणार आहे.
नाही नाही, पण 250 मारले ना.
150 मी देतो ना.
हा पण नंतर त्याच्यात आहे ना ते 250 वर गेल्या.
तर एक काम करा, मी देतो 100 त्यांच्याकडून घ्या, असे 250 घ्या.
हा चाल. हा.
100 द्या.
आणि 50 रुपये ना हा देईल सोमनाथ.
बरं.
हा 50 घ्या, 50 मारा.
बरं तुम्ही चालले मग तुम्हाला काही लागेल का आता?
हा.
काय आणावं लागेल का?
हा मग ते पाणी वगैरे
काय
काही वस्तू बिस्तू?
सगळं देऊन द्या.
अजून कमी कर.
हो?
50 मध्ये कमी होतील का?
आता काय पहिले काय नाही केलं रात्रभर काय थांबायचं तुम्हाला आणखी कमी कर म्हणजे काय? हा लाईट बिल किती आहे तुम्हाला माहिती आहे का?
ते तसं नाही, 20-25 रुपये तो देणार होता ना गोम्या.
तो जाऊ दे गोम्या जाऊ तिकडे, चिमे जाऊ तिकडे.
अरे चिमे 25 देणार, मग आम्ही काय देऊ पैसे?
हा जाऊ
पैसे मारायची काही गरजच नाही.
नाही ना. हा चल.
जाऊ का आम्ही?
बरं जा मध्ये.
देऊ
चला मग रूम.
बरं भाड्यात देऊ नका मला, जा तुम्ही. मी आलो तो टाइम, तो टाइम मध्ये तुम्ही जा.
आता कसं ही मैत्री राहते. काय कशाला
हा
मग मीटिंगला तुमचं ऐकायला.
आमची मीटिंग,
हा
हा.
आमची मीटिंग आहे, हे काय करणार ते?
मग मी रात्र मग मी रात्रभर तो हो चालणार मग मला कोट तिकडेच आहे ना,
आमची रात्रभर चालू राहणार मीटिंग आहे की नाही?
ते तिथंच.
मी तिकडेच आहे ना.
दोघींसोबत मीटिंग राहते.
आपण दोघंही करू मीटिंग.
म्हणजे <laughs> तुझी काही गरज नाही,
नाही नाही ऐकेल मी फक्त.
तुम्ही आमच्या कंपनीत नाही ना कामाला ते.
मी एकटा कंपनीत त्यांच्या मॅनेजर.
मी हे सोडून द्यायला तयार आहे, तुम्ही करा ना मला जॉईन.
नाही
काय सोडून द्यायला तयार
तुमच्या ह्याच्यात
नाही नाही,
नाही.
घ्या, तुमच्या ह्याच्यात घ्या ना मला.
अलाउड नाही.
याच्यात?
नाही, हे लवकर जाणार ना, नाही ना घेते.
म्हणजे कशात
ते सारखं साहेबचे व्हिडिओ कॉल येत असतात आम्हाला. मग तुम्हाला पाहिलं तर ते.
हा का? हा उडून जातील ते आहे ना.
हा, मग.
हा.
उडतील ते माव.
हो.
साहेबांनी पाहिलं
म्हणजे चिडतील म्हणते, उडतील नाही.
चिडतील ते.
चिडतील ते आता उडतील म्हणले.
चिडतील तुम्हाला.
नाही नाही, चिडतील बोलले.
चिडतील म्हंटले, चिडतील.
हा
ते हिंदी बोलते ना म्हणून तुम्हाला कळालं.
उडतील काय
बर.
चला.
त्याला बाया हसू हसवले होतो आता.
<laughs>
आपल्या काय आपल्याकडे लॉजमध्ये किती टेन्शन मध्ये माणसं होते,
उडतील.
हम्म.
हसूनच जाणार मध्ये, हसूनच बाहेर निघणार.
माणूस का बाई?
लय कॉमेडी करता ना
बाई पण आणि माणूस पण खुश करूनच जाते ते.
तुम्ही.
काय
मलाही पण
तुला पण
जाताना 500 रुपये टीप देऊन जाते उलट.
काय का?
हा.
कॉमेडी करता म्हणून.
मग आम्हाला देऊन जा बरं का.
कॉमेडी करता म्हणून.
आपण जेव्हा जाऊ ना तेव्हा 500 रुपये यांच्याकडून घेऊ.
हा, आम्हाला पण द्या.
कोण काय
हा, आम्हाला देऊन जा. आता आम्ही नाही का तुम्हाला एवढा टाइमपास करा.
तुमच्याकडून 500 रुपये. हा आम्ही जेव्हा येऊ ना जायच्या वेळेस 500 द्या.
बरं जा तुम्ही जा.
हा, तेव्हा 500 द्या.
हा
आणि संध्याकाळी आता जेवायला रात्री ते मटन भेटेल ना
हा, इले एका सटकेल डोक्याची.
मटन बिटन आणून द्या त्यांना आता बरं का.
बोकडाचं?
तुम्ही रताळा खा वरती, मी आणून देतो.
अहो नाही, रताळ नाही, उपास नाही आम्हाला.
नाही आज मटण नाही, रताळा खा.
नाही नाही, आपल्याला
रताळ कायला
काही केळं आणतो,
बस नाही ना.
काय उपास थोडी
केळं? हा केळं,
काही केळं आणतो, ऐका, काही केळं आणतो, काही रताळा आणतो.
आम्हाला आहे ना.
तुला काय आवडतं का?
अहो पण
केळं नाही आवडत तिला.
नाही, मला नाही आवडत ते सगळं.
मग
तिने आयुष्य केळं पाहिले.
मी खाली ते अंडच खाते.
काय
अंडे
अंड, मुर्गीचे अंडे.
अंड मुर्गी
हिने आणले होते 1 किलो आंबे.
मग संपले असतील ना?
नाही नाही, आहे आमच्याकडे.
हाय.
आहे ना मग.
हाय.
हा, आमच्याकडे आहे.
मग चोका जा, चोका. चोका जर लागलीच तर मला आणखी सांगा, मी येतो चोकायला.
हा. बर.
जा.
हा?
चोखायला
आंबे.
आम्ही एवढे नाही आणले,
हा,
आमच्यासाठीच आणले.
आमच्यासाठीच आणले होते तिघांसाठी.
बरं एखादा द्या मला.
दोन तीनच आहे आंबे.
हा
आता मी तुमच्याकडून भाडे तरी घेऊन राहिले का? मला एखादा द्या का
हा
नाही
अरे एखाद
चोकायला?
नाही, तुम्ही नका देऊ लागलं तर 500 रुपये आम्ही सोडून देऊ तुम्हाला.
देऊन दे ना.
हा, तुम्ही नका देऊ ते 500 तुम्ही देणार होते ना
हं.
तुम्ही तुम्हाला राहू द्या.
आम्हाला, त्याच्यात आंबे आणून खा तुम्ही.
हा.
अहो पण मग मला एखादा आंबा द्या चोकायला.
एक देऊन
नाही,
नाही
दे ग, एक देऊन दे.
हा तेव्हा तेव्हा म्हणतो बरं.
अर्धा.
या बा, तुम्हाला द्यायचे असेल तर 2000 रुपये लागेल.
हा,
हा
नाही
2000 रुपये.
ते कोय देऊ कोय.
काय नाही, मी म्हटलं पैसे वैसे नाही घेत आहे मग दे.
नाही नाही, कोई नका देऊ त्यांना, 2000 रुपये देतील ते आपल्याला बरोबर.
बर चाल.
का
तुम्ही
तुम्ही देणार आहे ना?
आंबे चोकायचे ना?
सर, तुम्ही आमच्या रूम मध्ये राहणार आहे ना, पार्टनरशिप
हा हा
मग तुम्ही
मध्ये
हा,
राहणार आहे
द्यावं लागतं ना.
पैसे द्या.
ना, मग पैसे आता तुम्हाला द्यावं लागेल आम्हाला.
मग आपण काय करू, 8000 भाडं धरू आणि 2000 रुपये तुम्ही द्या आम्हाला.
हा हा त्या वजा कर
हा.
रूम कोणाची आहे?
हा.
मावाली.
मग तुम्हाला देऊ ना आपण 2000.
आता आम्ही घेतली ना रात्रभर, मग रूम आमची झाली ना,
हा रात्र तुम्ही घेतली. हा
हा
हा.
आणि राहणार तुम्ही आहे ना,
हो
हा, मग आम्ही 8000 रुपये,
मग आता तुम्हाला द्यावं लागेल.
हा
8000 रुपये, 8000.
8,000 रुपये तुम्हाला द्यावं लागेल.
बरोबर.
मग तुम्ही 8000 द्या, मग आम्ही 2000 तुम्हाला देऊ.
कधी देणार? हा, कधी देणार आहे?
त्याच्यामुळे माझं शिक्षण कमी झालं बरं. संध्याकाळी जातो 4 वाजता.
हा, लवकर द्या.
पहाटे पहाटे.
हा, टाइम आम्हाला टाइम नाही द्या.
कोंबडा आरडला का?
पार्टी पण देता का?
हा
अरे वा, किती छान माणूस.
पैसे ग, पैसे 8,000
पैसे पैसे.
पार्टी म्हणून एवढी
रुपये.
अच्छा, मग मला वाटलं
खुश का बरं झाली?
हा,
तू काय
पार्टी देत आहे.
तुला माहिती आहे ना.
हं?
काय
खूप खूप दिवसानंतर पार्टी करायला भेटेल ना पण.
हा.
हा.
काय?
त्यांचा मोसम कसा राहतोय?
अरे इथे खायची प्यायची असतं ग.
हो.
अच्छा, मी म्हंटल काय लागत आहे
हा. पार्टी.
बरं जा तुम्ही वर जा, मी येतो थोड्या वेळाने.
हिला पार्टी.
हा जा चोका तिला जाऊन आंबे पा.
चला मग दाखवा ना रूम.
नाही तर रोप जा म्हणजे जा.
कुठं वरती का?
तुम्ही येता?
खालून वर चढा, खालून वर,
हा, तुम्ही चला.
बरं चालेल.
हा, बर बर.
खालून वर चढा आणि मध्ये घुसा.
तेवढं 2000 रुपये अरेंज करू.
मी काय होतं ऐकलं का? खालून वर चढा आणि मध्ये घुसा.
हं.
<laughs>
हा चालेल.
खालून वर घुसा, खालून वर चढा आणि मध्ये घुसा.
हा,
हा
काय तुमचं बोलणं उमजत नाही हो मला.
अहो जिना आहे मध्ये, दुसऱ्या मजल्यावर जायचंय.
हा, अच्छा अच्छा, ओके. हो चालेल.
हा जा. त्या आले कुठून आले गाडची भाडे करून काय मला नाही परवडायची गाडची. तेच वर माझ्या मला पैसे द्या म्हणजे ही कोणती पद्धत? बाय अवघड दिसतंय गाडच्या. पण मी सोडणार नाही त्यांना. जातो मी सुद्धा घेतो चुकून आंबे मरते. चला.